नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज नवरात्रीची सातवी माळ आणि स्त्रीत्वाचं गुणगान करणारी माझी सातवी कविता. काल मी आई, मातृत्व याचं वर्णन करणारी कविता सादर केली, मी आई माझी आई अशी. आज स्त्रीत्वाचं दुसरं रूप म्हणजे लेक. मला मातृत्व प्रदान करणारी माझी लेक, हिच्याविषयीची कविता सादर करणारे, मुलीविषयीची, लेकीविषयीची. तो लेक काय, ती लेक काय, दोघंही मातृत्वच देतात, पण हे नवरात्र आणि स्त्रीत्वाचं गुणगान करते म्हणून त्या लेकीविषयीची ही कविता कशी वाटते बघा, नक्की सांगा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा. बघा कशी वाटते माझी कविता. मुली असतातच अशा, मुली असतातच अशा लाघवी, मुग्ध, बडबड्या, अगदी चैतन्याचा झरा, मुक्तपणे बागडणाऱ्या. सहज येतात नाचत, सहज येतात नाचत, अलगद गळ्यात पडतात, तितक्याच तीव्रतेने कुशीत शिरून रडतात. इतक्या गप्पा गॉसिप, इतक्या गप्पा गॉसिप, सगळं उलगडून सांगतात. आई मैत्रीण झाली तर मन उलगडून दाखवतात. आई आणि लेकीची असते खास गट्टी, आई आणि लेकीची असते खास गट्टी, बाबा असतो हिरो, त्याच्याशी कायम बट्टी. पण काय होतं, मुली होतात झटपट मोठ्या, मुली होतात झटपट मोठ्या, एवढाच असतो फरक. पटापट होतात स्वावलंबी, त्यांची दुनिया होते व्यापक. तरी असतात बांधलेल्या, तरी असतात बांधलेल्या घराशी संस्कारांशी पक्क्या, बाह्य स्वरूप बदलले म्हणून होत नाहीत कच्च्या. लेक असते आईची प्रतिमा, लेक असते आईची प्रतिमा, बाबाचा सार्थ अभिमान. वेळ प्रसंगी हीच काठी देते जगण्याला स्वाभिमान. भाग्यवंत असतात ते, भाग्यवंत असतात ते ज्यांच्या पोटी असते लेक, जगण्याला येतो अर्थ आणि इरादा होतो नेक.
मुली असतातच अशा, मुली असतातच अशा प्रेमळ हौशी आनंदाची मेख. मुली असतातच अशा प्रेमळ हौशी आनंदाची मेख. जगडा दगडालाही फुटतो पाझर, दगडालाही फुटतो पाझर, जेव्हा घरात नाचत येते लेक, जेव्हा घरात नाचत येते लेक. नक्की सांगा कशी वाटते कविता. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.